राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफीचे पैसे साखरपुडा आणि लग्नात खर्च करतो असं बेताल वक्तव्य केल्यानं सध्या राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या वक्तव्यानं शेतकऱ्यांचा अवमान आणि क्रूर थट्टा झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलाय. शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी कृषी मंत्र्यांच्या या वक्तव्याचा निषेध करत त्यांची मंत्रिमंडळातून तत्काळ हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. त्यांनी कोकाटे यांच्या अज्ञानावरही टीका करत ज्यांना शेतीविषयक शून्य ज्ञान आहे अशा व्यक्तीला कृषी खात्याची जबाबदारी देणं म्हणजे शेतकऱ्यांचा अपमानच आहे असं म्हणत राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे शेतकरी या बांधावर गेले होते. आम्हाला वाटलं खूप त्यांना चांगला धीर देतील आणि त्यांना भविष्यासाठी काहीतरी चांगलं आश्वासन देऊन येतील, परंतु अक्षरशः दुर्दैव म्हणायला लागले या महाराष्ट्राचा आणि या शेतकरी बांधवांचा आपल्या महाराष्ट्रातल्या. तिथं गेल्यानंतर आम्ही जे तुम्हाला कर्जमाफी करतो त्या कर्जमाफीतले पैसे तुम्ही साखरपुड्यासाठी लग्नासाठी उधळता म्हणे तुम्ही. अहो माणिकराव कोकाटे साहेब, शेतकरी या महाराष्ट्रात दोन्हीकडनं पिसलेला आहे, निसर्गाकडनं सुद्धा, आणि जो शेतीमाल जो तयार होतो त्यातनं थोडाफार तो हमीभाव व्यवस्थित मिळत नाही, त्याला किंमत व्यवस्थित मिळत नाही. हे तुमच्या सरकारमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे शेतकरी अडचणीत आला महाराष्ट्रातला, हे विसरू नका तुम्ही. आणि ह्या महाराष्ट्रातील शेतकरी तुम्ही क्रूर चेष्टा करताय, जरासं तुम्हाला काय वाटत नाही? न्यायालयाने जी तुम्हाला चपराक दिले तरी पण तुम्हाला ह्या मंत्रिमंडळात घेतलेला आहे. ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा ह्या कृषी मंत्र्यांची हकालपट्टी करावी. ह्या महाराष्ट्रातील शेतकरी स्वाभिमानी शेतकरी आहे, कधीही कधी कोणाचं कर्ज बुडवत नाही, कर्जमाफीले पैसे बुडवत नाही आहे. कर्जमाफी करतो म्हणून तुम्ही निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं, तुम्ही त्यांना फसवलं आणि म्हणून शेतकरी अडचणीत आला आहे.